बाळ फ्रीजमधून श्रीखंड काढ ना.
आम्ही पूर्वी घरीच बनवायचो श्रीखंड. त्याची चवच वेगळी होती. आता काय सगळं रेडीमेड.
आजी हे श्रीखंड खाऊन बघ.
आज तुझ्या आईनं घरीच बनवलं की काय?
उम्हम. हे आहे गोकुळचं श्रीखंड.
अगदी जिभेवर रेंगाळणारं.
जिभेवरच नाही तर मनावरही रेंगाळणार.
गोकुळ श्रीखंड मनावर रेंगाळणार.
सावंतवाडी पोलिसांनी शहरातील एका जुगार अड्ड्यावर धाड टाकत काहींच्या मुसक्या आवळल्या आहेत. पालकमंत्री नितेश राणे यांनी अवैध धंद्याविरोधात घेतलेल्या आक्रमक भूमिकेनंतर पोलिसांनी कारवाई सत्र सुरूच ठेवलं आहे. गोपनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार होळीचा खुंट पांगम गल्ली सावंतवाडी येथे जुगार अड्ड्यावर पहाटे साडेचार वाजता हा छापा टाकण्यात आलाय. या तीन व्यक्तींना ताब्यात घेण्यात आलं आहे तर अज्ञ पोलिसांची चाहूल लागल्याने पळून गेले. या पळून गेलेल्यांचा शोध सुरू आहे. जुगार अड्ड्याचा मालक हेमंत रंकाळे व इतर चौघांवर कारवाई करण्यात आली आहे. जागीच मिळून आलेला मुद्देमाल कॅट, जुगारासाठी वापरलेले पैसे, जुगाराचा माल तसेच त्यांचे मोबाईल असा एकूण पस्तीस हजार रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. याबाबत सावंतवाडी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे.
बाबा आज येताना बासुंदी घेऊन या ना.
हं? अगं कालच आपण आईचा वाढदिवस होता म्हणून आणली होती ना?
ऐकलं?
हं.
गोकुळची बासुंदी पुन्हा खावीशी वाटतेय.
खरं सांगू? मलाही खावीशी वाटतीये.
पुन्हा पुन्हा खावीशी वाटणारी गोकुळ बासुंदी.
असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी कोकण नाऊचं युट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग इन करा kokannow डॉट कॉम.